ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पारवळ घुमतय बुरुजावरी. गुंजावन डोळ्यांच्या साजीव टिक्का, आमच्या गावच्या भुलोजी नैका. येवीन गाव देवीन गाव, कांदा तिळबाई तांदूळ घ्या. आमच्या या तुमच्या या, खातील काय दुधोंडे. दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी अळव्या लोंबी. अळव्या लोंबती अंगणा, अंगणात होती सात कंस. आमचा हादगा सोळा वर्ष. बाजारातनं आणला एकच आंबा, त्याचे केले सुंदर लोणचे. ते मी लोणचे मामाजींना वाढले, मामाजींनी मला शाबासकी दिली. ती मी शाबासकी तांब्यात भरली, तो मी तांब्या गंगेला वाहिला. गंगेने मला पाणी दिले, ते मी पाणी शेताला घातले. शेताने मला गवत दिले, ते मी गवत गाईला घातले. गाईने मला दूध दिले, ते मी दूध हादग्या देवाला वाहिले. हादग्या देवाने मला प्रसाद दिला, तो मी प्रसाद सर्वांना वाटला. आभाळातनं पडलं जाईचं फूल, जाईचं फूल कुणाचं, दे दे माझ्या वहिनीचं. वहिनी माझी सुखाचे, काकत बरणी तुपाची. तुपाची बरणी सांडली, दादा वहिनी भांडली. मीच गेले सोडवायला, मलाच लागले बडवायला. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको करत होती लाडू, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्यानं खेळायला नेला. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको करत होती करंज्या. तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिलं. होडी होडी म्हणून त्यानं पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको करत होती शेवया. तिकडून आला वेड्या त्यानं निरखून पाहिलं. अळ्या अळ्या म्हणून त्यानं फेकून दिल्या. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको करत होती श्रीखंड. तिकडून आला वेड्या त्यानं निरखून पाहिलं. क्रीम क्रीम म्हणून त्यानं तोंडाला फासलं. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर. तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिलं. मेली मेली म्हणून त्यानं जाळून टाकली. आडबाई अडोणी, अडच पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होती मासोळी, आमचा हादगा सकाळी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होती सुपारी, आमचा हादगा दुपारी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होती चाफेकळी, आमचा हादगा संध्याकाळी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होती कात्री, आमचा हादगा रात्री. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होता गंध, आमचा हादगा बंद. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी. आडात होती दिवळी, दिवळीत होता शिंपला, आमचा हादगा संपला.